नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत बागेमध्ये. आपटी बोरघर या भागामध्ये असलेली ही बाग सुहास खानविलकर या बागेचे मालक आहेत. तर त्या बागेमध्ये आम्ही भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर बघूया या बागेमध्ये आपल्याला नवीन कोणत्या प्रकारची झाडं लावलेली आहेत ते आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि या बागेच्या सभोवताली बराचसा परिसर आहे आणि नदी पण बाजूने जाते. तर आपण बघूया, ती नदी पण दाखवणार आहे मी तुम्हाला. तर सध्या तरी आपण आतमध्ये जाऊन बघूया बागेमध्ये कोणत्या प्रकारची झाडं लावलेली आहेत आणि कोणत्या कोणत्या प्रकारची कलमं म्हणजे फळझाडं असतील किंवा अजून कोणत्याही प्रकारची कलमं असतील किंवा आंब्याची कलमं, काजूची कलमं लावलेली आहेत ते आपण बघूया. चला तर मग आतमध्ये बागेमध्ये जाऊन बघूया आपण. तर आपण आतमध्ये बागेमध्ये आलेलो आहोत. तर इथे सुरुवातीला काही काजूची कलमं त्यांनी लावलेली आहेत आणि इथे कोकमीची झाडं, कोकमीची कलमं देखील त्यांनी लावलेली आहेत. तर ते आपण बघूया किती कलमं आहेत आणि अजून कोणत्या केळीची वगैरे पण त्यांनी लागवड केलेली आहे झाडांची. आणि आवळा असेल किंवा अजून कोणत्या बाकीची अजून झाडं आहेत, नारळ असतील, सुपारी असतील, त्या देखील झाडांची लागवड केलेली आहे. आपण बघू. इकडे त्यांनी कोकमाच्या कलमांची लागवड केलेली आहे. इकडे या बाजूला इकडे काजूची कलमं आहेत. इथं पुढे आल्यानंतर बरीचशी अशी कोकमांच्या झाडांची लागवड त्यांनी केलेली आहे. हे बघा, इकडे केळींच्या झाडांची लागवड केलेली आहे आणि तिकडे सुपारी देखील लावलेल्या आहेत. ते आपण पुढे जाऊन बघूया. इकडे सध्या तरी आपल्याला समोरच्या बाजूस कोकम झाडांची लागवड केलेली आहे आणि या बाजूला इकडे शोची झाडं काही लावलेली आहेत आणि इकडे नारळ आहेत. इकडे सुपारीचं झाड त्यांनी लावलेलं आहे आणि त्याच्यावरती सुपाऱ्या बघा किती आलेल्या आहेत. इकडे चाफा देखील आहे, कवटी चाफा म्हणतो त्याला. आणि इकडे आपण केळीच्या बनात आलो आहे बघा, इकडे केळी देखील लागलेली आहेत. सुपाऱ्यांची झाडं आहेत, केळींची आहेत, कोकमांची झाडं आहेत. एकदम थंड वातावरण आहे बघा. सुपाऱ्यांची झाडं लावलेली आहेत, त्याच्यावरती सुपाऱ्या देखील आलेल्या आहेत, बघू शकता.
दुपारचे जवळपास 12 वाजलेत आणि 12च्या सुमारास ऊन पण वाढलेलं आहे आणि उंच अशी सुपारीची झाडं आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि इकडे या सुपारीच्या झाडांवरती आता त्या सुपाऱ्या ज्या आहेत येतील. ही बघा सुसज्ज अशी बाग आणि आतमध्ये त्यांनी चांगलं असं मेंटेन केलेलं आहे ही बाग. आपण पुढच्या बाजूस जाऊया आणि इथं त्यांनी बागेच्या आतमध्ये आतल्या बाजूस आपण शेड म्हणतो. गावाला जर तुम्ही कुठल्या बागेत गेलात तर तुम्ही बघितलं असेल तर बागेच्या आतमध्ये तुम्हाला नक्की शेड सापडेल. कोणत्याही बागेत जा तुम्ही, नक्की बागेच्या आतमध्ये तुम्हाला शेड सापडेल. तर ही बागेची शेड जी आतमध्ये बनवलेली आहे ते आपण बघूया. हे बघा, एकदम नॅचरल बांबूच्या साहाय्याने, म्हणजे बांबू वापरलेले आहेत, बहुतांश बांबूचेच वापर केलेला आहे त्यांनी. हे बघा, एकदम छान क्लीन अँड नीट त्यांनी हे सगळं ठेवलेलं आहे. आणि हे बघा कोणत्या पद्धतीनं त्याने हे सगळं तयार केलेलं आहे. कोकणात तुम्हाला अतिशय कमी प्रमाणात असं तुम्हाला बघायला मिळेल. एकदम बागेच्या आतमध्ये एकदम थंड वातावरणात, म्हणजे इथे केळीची झाडं आहेत, सुपारीची झाडं आहेत, नारळाची देखील झाडं आहेत आणि अशा वातावरणात त्यांनी हे बांधलेलं आहे. दुपारचं तुम्ही आलात तर एकदम शांत वाटेल आणि थंड वातावरण आहे. तर चला पुढे आपण बघूया, नंतर थोड्या वेळानं आपण इथे बसायला आपण येऊया. आणि तुम्हाला मागाशीच बोललो की सोनचाफा, त्यातलं आम्ही एक फूल काढलेलं आहे, ते बघू शकता. आणि ते उंबराचं झाड आहे शेजारीच या शेडच्या साईडला, तर उंबराच्या झाडावरती देखील ही फळं लागलेली आहेत. इथे काही फळं आपल्याला बघायला मिळतील, मला दाखवतो.
हे उंबराच्या झाडाचं फळ आहे. तुम्ही कधी बघितलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला. बरीचशी फळं लागलेली आहेत. उंबराचं झाड हे केवढं मोठं झाड आहे बघा, आणि त्याची सावली इतकी गर्द आहे. या शेडच्या बाजूलाच लागूनच हे झाड आहे आणि त्या फणसाचं देखील झाड आहे. तर शोची झाडं लावलेली आहेत. हे बघा, लांबून जर बघितली ही शेड तर अतिशय निवांत, तुम्हाला असं वाटेल इथेच आराम करावा असं वाटेल. कोकणात अशा शेड्स तुम्हाला कमी पाहायला मिळतील. तिथे झोपाळा देखील आहे, आपण नंतर बघूया त्या झोपाळ्यावरती जाऊन. पण सध्या तरी आपण आता बागेच्या पुढच्या बाजूस जाऊन आपण बघूया की अजून काय आपल्याला बघायला मिळतंय काय. आणि इथे शोची त्यांनी झाडं लावलेली आहेत, बघू शकता, मस्त झाडं आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे ही बाग मेंटेन केलेली आहे. आणि वरच्या बाजूस बघूया, काजूच्या बिया देखील बघा किती लागल्यात काजूवरती. आणि इथं आवळ्याचं एक झाड आहे, एक नाही बरीचशी झाडं आहेत. बघूया इथे त्यांनी कोरफडीची लागवड, त्याला आपण ॲलोवेरा म्हणतो, त्या कोरफडीची लागवड पण त्यांनी केलेली आहे. हे बघा, आणि आवळे तुम्हाला दाखवतो. हे बघा, आवळे लागलेले आहेत, मोठे आहेत आवळे. आवळे आता सध्या कोवळे आहेत, पण बरेचसे आवळे लागलेले आहेत. आणि खालच्या बाजूस बागेच्या इथे जामचं झाड त्यांनी लावलेलं आहे, ते बघूया आपण. हे बघा, जाम आलेले आहेत, खूप सारे जाम लागलेले आहेत इथे. हे बघा, जाम लागलेले आहेत, तसेच इथं अननसाची झाडं देखील आहेत. आता एक अननस इथे बघतो आपण, इथे आता यायला लागायला आता सुरुवात झालेली आहे. एक अननस छान आहे. अजून जामची झाडं त्या बाजूला पण आहेत, ते आपण बघूया. आणि केळीची झाडं पण इथे लावलेली आहेत. आणि इथे चहाची पात जी आपण चहामध्ये वापरतो ती ही चहाची पात हे बघा. इकडे पण जाम जे आहेत लागलेले आहेत, बघू शकता. अजून छोटे आहेत पण इकडे मोठे, ह्या साईडला मोठे आहेत जाम, बघू शकता. तर एक जाम पडलेला आहे, मोठे जाम झालेले आहेत. आणि ही जी लागवड केलेली आहे त्याच्या बाजूलाच त्यांनी विहीर देखील त्यांनी पाडलेली आहे. तर ती विहीर बघूया आपण. इकडे बांबूची लागवड केलेली आहे, बघू शकता. एवढे मोठे बांबू आहेत आणि ह्या प्रकारचे बांबू तुम्हाला कमी पाहायला मिळतील. तर त्यांनी या बांबूंची देखील लागवड केलेली आहे. आणि हे विहीर आहे, विहिरीला पाणी बघा किती आहे. मासे पण आहेत आतमध्ये विहिरीमध्ये सोडलेले. तर या विहिरीचा पाण्याचा वापर आणि झाडांना पाणी देण्यासाठी केलेला आहे. आणि साईडलाच केळी आहेत आणि केळी पण लागलेली आहेत. तर चला आपण पुढच्या बाजूस जाऊया बागेच्या, अजून काय आपल्याला बघायला मिळते बघूया. हे बघा जाम. आणि आता आपण बागेच्या पुढच्या बाजूस आलेलो आहोत. तर इकडे काजूची लागवड केलेली आहे आणि या बाजूस चिकूच्या कलमांची लागवड केलेली आहे, बघू शकता. बघा चिकू पण लागलेले आहेत, अजून चिकू थोडे छोटे आहेत, तयार नाही झालेले आहेत अजून. बघा चिकूच्या झाडाखाली एकदम शांत सावली आहे.
आणि इकडे काजूच्या झाडांवरती बिया बघा किती लागल्या आहेत आणि तयार झालेल्या आहेत या बिया. तर त्या बिया तयार झालेल्या आहेत, तर त्या काढून नंतर त्याचे अख्खे गर काढून त्या विक्रीसाठी दिल्या जातील. तर चला मग आपण पुढच्या बाजूस जाऊया. अजून बाग ही मोठी आहे, आपल्याला वेळ लागेल सगळं काही पाहायला. तर आपण पुढच्या बाजूस जाऊया, काय बघायला मिळतं बघूया अजून. तर मित्रांनो, या बागेमध्ये एक तलाव देखील त्यांनी बांधलेला आहे. तर आपण त्या तलावाकडे जाऊया आणि बघूया त्या तलावामध्ये काय आपल्याला दुसरं काय पाहायला मिळतं, मासे वगैरे काय त्यांनी सोडलेत का ते आपण बघूया. नक्की तलाव कसा आहे आणि किती मोठा तलाव आहे ते. तर आपण या तलावाच्या बाजूला येऊन पोचलेलो आहोत. तर बघूया तलाव कसा त्यांनी बांधलेला आहे तो. तर आपण तलावाच्या बाजूला येऊन पोचलेलो आहोत. हा बघा तलाव.
मासे पाळण्यात, मत्स्य पालनासाठी.
हा त्यांनी तलाव जो आहे तो मुख्य कारण म्हणजे बांधलेला आहे तो मत्स्यपालनासाठी हा बांधलेला आहे तलाव. आणि पाणी देखील आहे या तलावामध्ये. तलावाची रचना जर बघितलीत तर अतिशय चांगल्या प्रकारे हा तलाव बांधलेला आहे. अजून काही गोष्टी बाकी आहेत. तलावाचे अजून बांधकाम जे आहे ते अपूर्ण आहे. तर थोडं बांधकाम झालेलं आहे, तर त्याने पाणी सोडून ठेवलेलं आहे. चला आपण तलाव पण बघितला, तर आता पुढच्या बाजूला जाऊया बागेच्या. पण मध्ये आलेलो आहोत आणि त्यांनी काजू असो किंवा नारळ कोणतंही झाड असेल तर त्यांना पाणी देण्यासाठी वापरलेली टेक्निक बघा. वरतून जर पाणी आलं तर सर्व जी झाड आहेत बुंदापासून जाईल असं त्यांनी केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक झाडाला वैयक्तिक असं पाणी घालण्याची काही गरज नाही आहे. तर बघू शकता प्रत्येक झाड घेऊन जाणार, प्रत्येक झाडाला हे पाणी मिळेल अशी त्यांनी व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं जे आहे त्यामुळे काय होईल तर वैयक्तिक पाणी घालणं किंवा जे काम आहे ते थोडं वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, बघू शकता. आणि आता आपण बागेच्या पुढच्या बाजूस आलो आहे, तर काही नारळ देखील आहेत, नारळ पण लागलेले आहेत, बघू शकता. आणि इकडे खालच्या बाजूस एक जांभळाचं झाड देखील आहे, तर अजून जांभळं लागलेली नाही, लागल्यावरती आपण नक्की व्हिडिओ बनवूया याचा.
आणि ह्या बागेच्या खालच्या बाजूस नदी आहे, तर ती नदी तुम्हाला नंतर दाखवेन. आणि आपण आलो इकडे पुढे, त्यांनी काही फणसांच्या झाडांची लागवड केलेली आहे. तर बघूया आपण ती फणसांच्या झाडाची लागवड. ही फणसाची झाडं आहेत, एकदम योग्य पद्धतीने नियोजन करून ही लावलेली झाडं आहेत. बघू शकता, एक लाईनमध्ये लावलेली आहेत. अजून झाडं छोटी आहेत बघा. आणि समोरच नारळाचं झाड आहे, त्याच्याने नारळ बघा किती लागलेत. उंच उंच अशी नारळाची झाडं आणि सुपारीची झाडं या बागेचं आकर्षण ठरलेलं आहे. नक्कीच बघा तुम्ही, अशी सुसज्ज अशी बाग, वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत त्यांनी आणि चांगला असं मेंटेनन्स बागेचं केलेलं आहे. इकडे सुपाऱ्या आहेत, सुपाऱ्याच्या झाडावरती सुपाऱ्या लागलेल्या आहेत, नारळाच्या झाडावरती नारळ लागले आहेत. ही कोकमेची झाडं. बागेच्या सानिध्यात अशी आंब्याची, काजूची, सुपारीची, केळींची झाडं लावलेली आहेत. त्यातच हा आराम करण्यासाठी त्यांनी झोपाळा केलेला आहे, बघू शकता. दुपारचे जवळपास 12:30 वाजलेत आणि बघू शकता ऊन देखील वाढलेलं आहे, पण एवढा असं उन्हाचे जी तापमान आहे ते आपल्याला जास्त जाणवत नाही इथे, कारण एवढी झाडं आहेत आणि इतकी शांतता, तसेच सावली देखील आहे, त्यामुळे एकदम असं नॅचरल फील येतं आहे. आणि इथे आपण बघतो हे बेलाचं झाड आहे, अजून छोटं आहे त्याच्यामुळे अजून फळं पण लागलेली नाही आहेत आणि एकदम धारदार काटे देखील आहेत या बेलाच्या झाडाला. आणि इथे खाली सुपारीच्या झाडांची लागवड म्हणजे छोटी कलमं आहेत त्यांनी लावलेली आहेत. आणि हे झाड जे आहे आपण बघतोय ते मला वाटतंय वेगळ्या प्रकारचं झाड आहे, पण हे आपण मसाल्यामध्ये I think वापरतो जी पानं, त्याचं I think झाड हे असावं. आणि इकडं कोकमाचं झाड आहे, कोकमाची लागवड त्यांनी केलेली आहे आणि त्याच्यावरती आता थोड्याच दिवसात आता कोकम देखील धरतील. हां, तर हे बोललो त्याप्रमाणे हे दालचिनीचं झाड आहे, बघू शकता. आपल्या कोकणामध्ये दुर्लभ असं आपल्याला बघायला मिळतं की दालचिनीचं झाड आपल्याला बघायला मिळेल. आपण मसाल्याच्या वापरामध्ये हे यूज करतो. आणि इकडे कढीपत्त्याचं मोठंसं झाड आहे बघा. नक्की कोकणात अशी बरीच ठिकाणं आहेत जिथे असे आपल्याला दृश्य बघायला मिळतात. त्यापैकी हे एक ठिकाण, उंच उंच झाडं आणि एकदम शांत वातावरण आणि त्याखाली पसरलेली ही शांत सावली. आणि हे लिंबाचं झाड आहे आणि त्या आंब्याच्या झाडावरती एक पक्षाचं घरटं आहे, तुम्हाला दाखवतो तर इथून दिसलं तर. हे बघा, पक्षाचं घरटं आहे त्या आंब्याच्या झाडावरती. चला तर मग आपण मगाशी जी शेड बघितली त्या शेडमध्ये आपण जाऊया आणि बघूया. आणि आपण आता आतमध्ये शेडमध्ये आलेलो आहोत, मगाशी दाखवलं तुम्हाला. तर आता शेडमध्ये नक्की काय काय आहे ते आपण बघूया. हे त्यांनी सजावटीसाठी बाजूला लावलेलं आहे आणि इथे बसण्यासाठी खुर्च्या देखील आहेत. आणि या बाजूला बघताय तुम्ही गब्बर बसलाय, आमच्यासोबत आलाय तो. आणि शेडच्या मधल्या बाजूस त्यांनी एक झोपाळा देखील लावलेला आहे बसण्यासाठी दुपारच्या सत्रात.
हा झोपाळा आहे, याला खरं सुख म्हणतात. हे बघा, 2 दिवस जर कुठे सुट्टी असेल तर अशा ठिकाणी जर आलात तुम्ही तर नक्कीच तुम्हाला हे सगळं अनुभवायला मिळेल. एकदम नॅचरल नॅचरल फील येईल तुम्हाला, कारण सगळं एकदम नॅचरल पद्धतीने हे बनवलेलं आहे. हे इथे त्यांनी जेवणासाठी मध्ये टेबल ठेवलेलं आहे. इथे ते आपण शांतपणे जेवायला बसू शकतो. आणि इथं मंदिर देखील आहे, बघू शकता तुम्ही. इथं मंदिर, त्याच्या साईडला मी म्हटलं होतं की झाड आहे, ते हे झाड. आणि त्यांनी शोची झाडं लावलेली आहेत बाजूला. आणि या बाजूस पण त्यांनी समोरच्या बाजूस शोची झाडं लावलेली आहेत. आणि हा शेडच्या समोरचा व्ह्यू, तिथे तुम्हाला थेट दिसतील नारळाची झाडं, काजूची झाडं आणि राईट साईडला ही सुपारीची झाडं, केळीची झाडं देखील आहेत, नारळाची पण आहेत. आणि वरच्या बाजूस पूर्ण लागवड जी केलेली आहे ती काजूची लागवड आहे. आणि ही जी बघताय तुम्ही ती सुरूची झाडं. एकदम छान पद्धतीनं नियोजन केलेलं आहे या बागेचं आणि बसण्यासाठी एकदम छान पद्धतीने त्यांनी शेड देखील केलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बरंच काही बघितलं. तर मित्रांनो बघू शकता मी या झोपाळ्यावरती बसलेलो आहे आणि एक चांगल्या प्रकारचं वातावरण या बागेमध्ये आहे. आणि ही जी शेड बघताय तुम्ही, या शेडमध्ये मी बसलेलो आहे आणि एकदम शांत असं वाटतं, एकदम थंडगार वातावरण आहे. आणि या बागेमध्ये बऱ्याच प्रकारची झाडं लावलेली आहेत. नारळाची असतील, सुपारीची असतील, केळीची असतील किंवा अजून जाम असेल, आवळे असतील, बऱ्याच प्रकारची झाडं लावलेली आहेत. तर ही जी बाग आहे ती चांगल्या प्रकारे त्यांनी मेंटेन केलेली आहे आणि चांगल्या प्रकारची झाडं त्यांनी लावून त्यांचं संगोपन चांगल्या प्रकारे केलेलं आहे. तर आपण बघितलं आणि ह्या बागेच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो एकदम निसर्गरम्य परिसर आहे आणि आपण ते देखील बघितलेलं आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला हा जर व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर तुम्ही या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ नक्की सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.